आता आम्ही आता तुम्ही फक्त काळजी घ्या, आम्ही सरकारवर प्रेशर वाढवतो आहोत. त्यांचं सिस्टम आज संध्याकाळपर्यंत येतो म्हणजे असं काय सांगितलं का आपल्याला? हो, म्हणजे वरिष्ठ कोणतरी जबाबदार माणूस आला पाहिजे ना.
वरून पाणी घेता आला तर घ्या बरं का, पण थोडं बी गिळता आलं तर घ्या पाणी, वरून घेणं गरजेचं आहे पाणी.
तो वरून पाणी घेतात. तुमची गरज आहे, तुम्ही चांगले तर सगळं चांगलं आहे. तुमच्या तब्येतीची काळजी घेऊन करा सर. आम्ही सगळे सोबत आहेत, पण बाकीचे म्हणजे बाकीचा विषयच नाही काय. आम्ही बाबांना बोलतो, बाबांचं तर आहे का आमचं नसणार आहे. बाबांचं तर मला आपलं सगळ्याला ठेवावं लागणार.
गिळताना त्रास जर होत असेल ना दादा, तर किमान बघू तर द्या डॉक्टरले, कशामुळे व्हायलंय काय.
त्यात परत इन्फेक्शन काहीतरी होईल,
इन्फेक्शन ही झालं असलं तर चेक तरी करू द्या.
तुम्हाला त्रास आहे, तपासू तर द्या. आम्ही थांबतो दादा.
सर्व प्रकारचे अपडेट मिळवण्यासाठी MD Live Marathi चॅनलला सबस्क्राईब करा.